एक वेळ शरीरावरच्या जखमा लवकर पुसून जातात, परंतु मनावर झालेले आघात हे दीर्घकाळ त्रास देतात. शब्दांचे तीक्ष्ण बाण हे काळजामध्ये खोल रुतून राहतात कायमचे. नातेसंबंधात, आपापसात आणि जीवनातही माधुर्य टिकवणं हे फार महत्वाचं आहे आणि यासाठीची प्राथमिक गरज आहे ती म्हणजे आपल्या वाणीत सुद्धा माधुर्य असण्याची. आणि हाच कानमंत्र, हाच संदेश आपल्याला त्याची आठवण करून देण्यासाठी मकर संक्रांत अगदी ठरवलेल्या वेळी दरवर्षी 14 जानेवारीला आपल्या भेटीला येतेच. अगदी एखाद्या वर्षाचा अपवाद असतो की ती 13ला किंवा 15 जानेवारीला साजरी होते. तसं पाहिलं तर जानेवारी हा इंग्रजी कॅलेंडरच्या अनुसार वर्षाचा प्रथम महिना आहे, तेव्हा नवीन वर्ष सुरू होतं या महिन्यामध्ये. जे जरी आपल्या सनातन संवत्सराला अनुसरून नसलं तरी सुद्धा आता आपण इंग्रजी कॅलेंडरला आपलंसं मानलेलंच आहे आणि आपले रोजचे कारभार सुद्धा याच कॅलेंडर प्रमाणे होत असतात. तेव्हा नवीन वर्षामध्ये पहिला सण जो गोडव्याचा संदेश घेऊन येणार आहे तो आहे मकर संक्रांत, म्हणून मला तो अगदी स्वागतार्ह वाटतो. आपल्या सनातन संवत्सरातील सर्व महिने, वार, तिथी, सण हे चंद्राच्या गतीवर अवलंबून असतात आणि त्याप्रमाणे ते निर्धारित होतात. परंतु मकर संक्रांत हा एकमेव असा अपवाद आहे जो की फक्त सूर्याच्या स्थानावरती निर्धारित केला जातो, जे की इंग्रजी कॅलेंडरला सुद्धा अनुसरून आहे. म्हणूनच दरवर्षी त्या ठरलेल्या दिवशीच मकर संक्रांत घडते आणि अगदीच अधिक महिन्याच्या वर्षामध्ये ते एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतं. मकर संक्रांत हा दिवाळी, दसरा, होळी इतका ख्यातनाम नसला जरी तरी सुद्धा फार महत्वाचा सण आहे. आणि हा माझ्या दृष्टीने एक दिवसाचा असा हा सण नाहीये, तर हे एक पर्व आहे, एक शृंखला आहे सणांची. तिळगुळ वाटप एवढीच फक्त मकर संक्रांतीची ओळख नाहीये, तर सूर्योपासना ही प्रमुख आहे या पर्वामध्ये. या शृंखलेची सुरुवात भोगीपासून अर्थात मकर संक्रांतीच्या आदल्याच दिवसापासून ते थेट रथसप्तमीलाच त्याची सांगता करतात. म्हणजे तब्बल 3 आठवडे हा पर्व साजरा होतो आणि त्या दरम्यान शाकंभरी पौर्णिमा, वसंत पंचमी सुद्धा साजरी होते. वसंत पंचमी म्हणजे सरस्वती मातेचा जन्मदिवस, वसंत ऋतूची चाहूल देणारं हे पर्व आहे. वसंतोत्सवाची ड्रेस रिहर्सल समजा वाटल्यास. तर तिळगुळ वाटप एवढंच फक्त महत्व मकर संक्रांतीचं नाहीये, तर या पर्वामध्ये सूर्योपासना प्रमुख आहे. सूर्याचं उत्तरायण सुद्धा मकर संक्रांतीपासूनच सुरू होतं. ज्या दिवशी धनु राशीतून सूर्याचा मोर्चा मकर राशीकडे वळतो ती मकर संक्रांत. सूर्यदेव हे सर्व ग्रहांचे स्वामीच नाहीत, तर शनिदेवाचे पिता सुद्धा आहेत. मकर रास ही शनिदेवाचं गृह आहे, तेव्हा बाप लेकांचा भेटीचा तो दिवस म्हणजे संक्रांत. आणि मकर राशीसाठी हा मंगलमय शुभ असा योग आहे. तर त्याचा आपल्याला काय, तर आपल्या भारत देशाची रास सुद्धा मकर आहे. आणि या बाप लेकाच्या भेटीच्या योगाने जर आपल्या देशात काहीतरी शुभ घडणार असेल, काहीतरी हित होणार असेल देशाचं, तर यापेक्षा चांगलं कारण काय असू शकतं खुश होण्याचं? आणि आपल्या देशाचं हित म्हणजे आपलेच हित नाही का?
महाराष्ट्राखेरीज मकर संक्रांत इतर राज्यातही जल्लोषात साजरी होते. लोहडी, बिहू, पोंगल अशी विविध नावं आहे या सणाची. सूर्योपासना हे मकर संक्रांतीचे मूळ व्रत. कलियुगामध्ये शाश्वत असे आपल्या डोळ्यासमोर प्रकट होणारे दोनच दैवत, ते म्हणजे चंद्र आणि सूर्य. तुम्ही जरी त्यांना देव मानत नसाल तरी सुद्धा तेच आपलं निसर्गचक्र चालवतात, इतकं तरी मान्य करताना. चंद्राला सुद्धा ऊर्जा ही सूर्यापासूनच मिळते. सूर्य जर नसेल तर सृष्टी दृष्टीहीन होईल. सूर्य हा संजीवनी आहे, तेव्हा या भास्कराचे आभार मानण्याचे हे दिवस. सूर्यनारायणाचे जप, तप, अनुष्ठान, अर्घ्य नक्की आयोजन करावं या काळामध्ये, ज्यामुळे आपल्या आयुष्यातला तमस नष्ट होऊन नवीन ऊर्जा, नवीन प्रकाश वाटा आपल्याला प्राप्त होऊ शकतील. रथसप्तमीच्या उगवतीला तर दूध उकळत ठेवून पूर्व दिशेकडे दूध ओतू घालवून सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आहे. अर्घ्य देताना नेहमी सूर्याचे विविध नामोच्चार किंवा मंत्रोच्चार करावेत. अनेक सुंदर सुंदर श्लोक, मंत्र सूर्याबाबतचे आपल्या पुराणात आहेत. नाहीच तर गायत्री मंत्र म्हणावा, जो सुद्धा सूर्यनारायणाला समर्पित आहे आणि बहुतेक आपल्या सर्वांनाच तो तोंडपाठ असतो. गायत्री मंत्र येण्या इतकं तरी हिंदू कमीत कमी प्रत्येक हिंदूने असावं अशी माझी माफक अपेक्षा असते. दिवसातनं 5-10 सूर्यनमस्कार घालणं सुद्धा प्रत्येकासाठी फायद्याचं ठरेल. आणि रथसप्तमीला तर जागतिक सूर्यनमस्कार दिन म्हणून गेले अनेक वर्ष ख्याती प्राप्त आहे. जगभरचे योग साधक मकर संक्रांत ते सूर्यसप्तमी अर्थात रथसप्तमीपर्यंत विक्रमी संख्येने सूर्यनमस्कार घालण्याचा प्रयास करतात, अशी आधुनिक पद्धत आलेली आहे. सण जितके आपल्या परंपरांना अनुसरून असतील तितके साजरे दिसतात, हे जितकं खरं आहे ना तितकंच रथसप्तमीचं हे आधुनिकीकरण अतिशय स्तुत्य आहे. इतर सणांचं आधुनिकीकरण करताना सुद्धा सर्वांनी हे भान ठेवावं. मकर संक्रांतीला सूर्याचं संक्रमण मकर राशीला होतं. उत्तरायणाला सुद्धा प्रारंभ मकर संक्रांतीपासूनच होतो. अर्थात संक्रांतीपूर्वी जी रात्र मोठी आणि दिवस लहान होते, यापुढे मात्र दोन्ही समान असणार आहे. अशा प्रकारे मकर संक्रांतीला केवळ आध्यात्मिकच नाही तर ॲस्ट्रोलॉजिकल आणि ॲस्ट्रॉनॉमिकल म्हणजे ज्योतिषशास्त्रीय आणि खगोलशास्त्रीय महत्व सुद्धा तितकंच आहे. आपल्या सनातनी परंपरांचा स्वभाव म्हणजे आपण आपल्या सर्व संकल्पना, भावना, विश्वास जो आहे त्याला मूर्तरूप साकार करण्याचा प्रयत्न करत असतो. एक मजेची बाब म्हणजे मकर संक्रांतीची सुद्धा देवी असते आणि तिचं स्वरूप अकराळ विक्राळ असल्याचं ऐकिवात आहे. तर या संक्रांतीचं स्वरूप म्हणजे ती एक छोटीशी कुमारिका मुलगी असू शकते, युवती असू शकते, प्रौढ असू शकते किंवा वृद्धाही असू शकते. ती वाहनारूढ असते. एखादा वाघ, सिंह, हत्ती, घोडा किंवा कुठल्याही पशुपक्षावरती आरूढ होऊन येते. ती एखाद्या विशिष्ट दिशेहून येते, एखाद्या विशिष्ट दिशेकडे चाललेली असते आणि तिसऱ्याच दिशेकडे पाहत असते, ज्याचा अर्थ ती ज्या दिशेहून आलेली आहे तिकडे सुख, भरभराट, आणि ज्या दिशेला ती चालली आहे आणि जिथे ती पाहतीये तिथे मात्र दुःख, संकट येण्याची शक्यता वर्तवलेली असते. तर कुठलं फूल संक्रांतीने हुंगायला हातामध्ये धरलेलं आहे, कुठल्या रंगाचं वस्त्र तिने परिधान केलेलं आहे, कुठला धातू तिने आभूषण म्हणून घातलेला आहे, या सर्वाचं एक विशेष महत्व आहे. म्हणजे तिने घातलेला जो रंग आहे वस्त्राचा, तो रंग आपण येत्या संक्रांत सणाला वर्जित करावा आणि जो धातू तिने अलंकार म्हणून, दागिना म्हणून चढवलेला आहे तिच्यावरती, तो मात्र या वर्षभरात महागणार असा त्यामागचा संकेत समजावा. संक्रांतीचा आगमनाचा काळ आणि अवधी सुद्धा ठरलेला असतो आणि हा काळ आणि अवधी म्हणजे सूर्य संक्रमणाचीच ती वेळ असते आणि अवधी असते. आणि या अवधीमध्ये कुणी सुद्धा एकमेकांशी भांडू तंडू नये, निंदा नाराजगी करू नये, वाईट वंगाळ बोलू नये कुणाबद्दल सुद्धा, जमीन नांगरू नये, गवत उपटू नये किंवा खुरपू नये, दात घासू नये, हातपाय घासू नये, बोटं मोडू नये किंवा कुणालाही काही दूषणे देऊ नये, शाप देऊ नये. उलट एकमेकांना तिळगुळ वाटप करावं आणि गोडव्याचा संदेश द्यावा. तिळगुळ घ्या, गोड बोला असं सांगत आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करावा. आणि यापुढे सर्व रुसवे फुगवे विसरून एकमेकांशी एकोप्याने आणि गोडीनेच वागू असा संकल्प करावा. तर अशी ही संक्रांती देवीची माहिती मजेशीर असली तरी त्यात नक्कीच काहीतरी तथ्य असणार आहे. याशिवाय काही परंपरा इतके वर्ष चालत आलेली आहे आणि मराठी कॅलेंडरच्या पहिल्याच पानाच्या मागे ही माहिती तुम्हाला सापडेल. नवीन कॅलेंडर आलं की मी आवर्जून ही माहिती सर्वप्रथम वाचतो. मला फार उत्सुकता असते त्याबद्दल जाणून घेण्याची. तर अगदी सुलभ रीतीने सर्वांच्या पचनी पडेल असं संक्रांती देवीच्या स्वरूपाच्या माध्यमातून मकर संक्रांतीची शिकवण ही सर्वांपर्यंत पोहोचावी असा यामागचा मानस असावा. आणि काय अवघड आहे यामध्ये समजायला? सोपा संदेश आहे संक्रांतीचा. आपण जर आपल्या आयुष्यात सत्याने वागलो, धर्माने वागलो, गोडीने राहिलो, कुणाचंही जाणून बुजून काही नुकसान नाही केले आणि आपल्या जीवनशैलीमध्ये योग्य ते बदल वेळेतच आणले तर आपल्यावर कुठल्याही प्रकारची संक्रांत येईल तरी ती कशी? थोडक्यात काय, आपण शत्रुता संपवून मैत्री माधुर्य अंगीकारले तर आपल्या मागे कुठलीही पीडा येऊ शकत नाही. संक्रांत काळात दानधर्माला विशेष महत्व आहेच. याशिवाय परस्परातील नातेसंबंधामध्ये सुद्धा प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, सलोखा आणि काळजी सुद्धा निर्माण करवण्याचा एक प्रयास आहे. म्हणूनच ठिकठिकाणी सुवासिनी सर्रास हळदी कुंकवाचे उपक्रम राबवतात. एकमेकींना वौसा देणं, वाण लुटणं, याशिवाय लहानग्यांचं बोरन्हाण घालणं, नवीन कुलवधूचं स्वागत करण्यासाठी तिला काटेरी हलव्याचे दागिने घालून तिचं कोड कौतुक करणं, जावयाचा मानपान करणं, ह्या सगळ्या प्रथा राबवल्या जातात. तीळ, गुळ आणि वंशामध्ये दिल्या जाणाऱ्या भाज्या या कडाक्याच्या थंडीच्या ऋतूमध्ये प्रत्येकाच्या शरीराला ऊर्जा देणाऱ्या आणि अत्यंत पोषक अशा आहेत. त्या देण्यामागं समोरच्या व्यक्तीचं स्वास्थ्य उत्तम निरोगी राहो अशी शुभकामना असते.
मकर संक्रांत हा अगदी भर हिवाळ्यात येणारा सण, थंडीने अगदी नीचबिंदू गाठलेला असतो. तेव्हा अशा मोसमामध्ये कुणी रस्त्यालगतही अगदी पांघरुणाला सुद्धा वंचित राहू नये. तेव्हा या हेतूने जर आपण स्वेटर्स, चादरी, रजया, घोंगडी, गोदडी किंवा इतर गरम कपडे गरजूंना दान केले तर ते सर्वाधिक पुण्याचं ठरेल. एरवी आपल्याकडे सणासुदीला किंवा मंगल प्रसंगाला काळे कपडे वर्ज्य मानतात, परंतु मकर संक्रांतीला मात्र ती परवानगी असते. काळे कपडे वातावरणातली ऊर्जा शोषून घेतात आणि उबदार ठरतात. त्यामुळे ही ऊब जी आपल्या शरीरासाठी महत्वाची आहे हिवाळ्याच्या दिवसामध्ये, ती आपल्याला काळ्या कपड्यांच्या मार्फत मिळते. आणि हलव्याचे दागिने हे काळ्या कपड्यावर अगदी शोभून दिसतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीमध्ये किंवा आपल्या प्रत्येक सणामध्ये आपली जीवनशैली ऋतूप्रमाणे कशी चेंज व्हावी, कसे बदल यावे त्यामध्ये, हे सर्व प्रयोजन असतं. ऋतुमानाप्रमाणे आपल्या खानपानामध्येच नाही तर आपल्या जीवनशैलीमध्ये सुद्धा योग्य ते बदल झालेच पाहिजेत. आणि याची खबरदारी सणांची आखणी करताना आपल्या पूर्वजांनी अगदी नेटाने घेतलेली आहे. मकर संक्रांतीचा फारच गडद इन्फ्लुएन्स आपल्या महाराष्ट्रीय खाद्य संस्कृतीवर सुद्धा झालेला आहे. मूळ प्रथा शकुनापुरते तीळ, गूळ आणि वंशामध्ये मौसमी भाज्या देण्याची, परंतु आपण तिथंच न थांबता यातून सुद्धा आपली खाद्य संस्कृती इव्हॉल्व्ह केलेली आहे. म्हणजे पहा ना, भोगीच्या नैवेद्यासाठी आपण जे मिश्र भाज्यांचं एक विलक्षण रसायन तयार करतो आणि जे बाजरीच्या भाकरीसोबत आपण खातो ते ज्याला आपण खेंगाट म्हणतो. याशिवाय शाकंभरी पौर्णिमेला देवीला आमच्याकडे मिश्र पालेभाज्यांचं एक गरगट तयार केलं जातं. याशिवाय तीळ आणि गूळ फक्त शकुनाला न देता आपण त्याच्या वड्या, चिक्की किंवा तिळाची पोळी करतो. याशिवाय काटेरी हलवा आहे जो आपला मराठी खाद्य संस्कृतीचा एक प्रमुख भाग आहे. मकर संक्रांतीतले अगदी प्युअर मराठी घटक म्हणजे काटेरी हलवा आणि हलव्याचे दागिने. ही प्रथा कुठून सुरू झाली हे मला अजून तरी ठाऊक नाही, तुम्हाला माहिती असेल तर ते नक्की कळवा. काटेरी हलवा आणि हलव्याचे दागिने करण्याची जी पद्धत आहे ना, ती आपली ट्रेडमार्क मराठमोळी आहे आणि आपल्याच मातीतून जन्मलेली म्हणून ही प्रथा मला खूप प्रिय वाटते. नवीन कुलवधू आणि लहानग्यांचं कोडकौतुक करताना त्यांना हलव्याचे दागिने घालण्याची जी पद्धत आहे ना, ती लिटरली खूपच गोड आहे. बाय the way, यावरून आठवलं की मकर संक्रांत जर लग्नानंतरचा उभयतांचा पहिला सण असेल ना, तर तो वर्ज्य करावा असं म्हणतात. यामुळेच लगीन सराईच्या सुरुवातीलाच ज्यांचं लग्न झालेलं आहे ना, त्यांच्यासाठी मकर संक्रांत म्हणजे वर्षातला शेवटचा सण म्हणून साजरा होतो. भोगी, वौसा, हळदी कुंकू, बोरन्हाण, शाकंभरी पौर्णिमा, रथसप्तमी या सर्वांबद्दल सविस्तर माहिती मी पुढच्या काही ब्लॉग्समध्ये तुमच्या भेटीला आणणारच आहे. तर असा हा आपला मकर संक्रांतीचा सुंदर गोड सण. सूर्यनारायणाची कृपा आपल्या सर्वांवर आणि निसर्गावर निरंतर राहो अशी मी प्रार्थना करतो. आणि माझं आजचं गोड बोलणं सुद्धा तुम्हाला आवडलं असेल अशी कामना करतो. तुम्ही सुद्धा तिळगुळ खा आणि गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.